जय शिवराय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत कर्जाचा भरणा करायचा आहे ना. आता बहुतांश शेतकऱ्यांना बँकेमार्फत नोटिसा जाणे देखील सुरू झालं आहे. ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांना मागील चार ते पाच सहा वर्षापासून बँकेचं कर्ज थकवलं आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक पाणी झालं नाही त्यामुळे अतिवृष्टी किंवा कोरडा दुष्काळ या सर्व संकटामुळे व प सरकारनं पाडलेले भाव या सर्व गोष्टीमुळे शेतकऱ्यांना बँकेमार्फत उचललेल्या कर्जाची परतफेड न केल्यामुळे त्यांचं कर्ज हे थकीत स्वरूपात गेलं आणि त्या संबंधित शेतकऱ्यांना काही क्वचित बँकेमार्फत नोटिसा देखील हे जाणे देखील सुरू झाले. आता एका महिन्यावरच एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जर थकीत व रेग्युलर शेतकऱ्यांना जर कर्जाचा भरणा केला नाही तर परत ते कर्ज देखील थकीत स्वरूपात जाण्याची शक्यता हे नाकारता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये येत्या मागील झालेल्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं ग्वाही दिली होती की शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्जाचा एकही रुपयाचा बोजा राहणार नाही असं देखील स्टेटमेंट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं. त्यासोबतच आता चार ते पाच महिन्याचा कालावधी लोटला आहे, पण अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतीही शासनामार्फत परिपत्रक काढण्यात आलं नाही किंवा बँकांना सरकारमार्फत आदेश देखील तसे देण्यात नाही. त्यामुळे बँका व शेतकरी दोन्ही संभ्रमात आहे की एक महिन्याचा कालावधी आता फक्त आलेला आहे कर्जाचा भरणा करासाठी व सरकार व बँकामार्फत कोणतीही शेतकऱ्यांना अशी नोटीस आली नाही की तुम्ही कर्जाचा भरणा करू नका किंवा तुमचं कर्ज हे माफ करणार आहे, या संबंधित कोणतीही स्पष्टता अद्यापपर्यंत आली नाही. आता सरकारनं सांगितलं की निवडणुकी संदर्भामध्ये शेत शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तीन ते पाच लाखापर्यंत तरी बहुतांश शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होऊ शकतो. त्यामुळे आता जर एकतीस मार्चपर्यंत सरकारनं कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय मोठा निर्णय जर घेण्यात आला तर शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्जाचा भार हा कमी होऊ शकतो. पण सरकारच्या तशा कर्जमाफी संदर्भामध्ये हालचाली अद्यापपर्यंत दिसून येत नाही. म्हणून आता शेतकरी कर्ज भरू की नाही भरू या संपूर्ण विवंचनेमध्ये शेतकरी हा आहे. कारण आता क्वचितच म्हणजे तीस ते चाळीस तीस दिवस फक्त कालावधी उरलेला आहे शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा करणार आहे. आता जे थकीत शेतकरी आहेत त्यांचं तीन ते पाच लाखापर्यंत कर्ज थकीत स्वरूपात आहे, त्यांनी ज्याप्रमाणे सरकारनं ग्वाही दिली की आता सत्तेत आल्यानंतर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यात जो काही बोजा आहे तो कमी करणार आहोत, तर त्यामुळे आता शेतकरी सरकारकडे डोळे टक लावून बघलेला का आता सरकार कधी आदेश देईल बँकांना की या संबंधित शेतकऱ्यांकडून कर्जाचा एकही रुपया घेऊ नका तर त्यामुळे आता आदेश देखील पारित होत नाही आहे. त्यामुळे आता शेतकरी संभ्रमात आहे आणि बँकांना जर विचारलं शेतकऱ्यांना तर शेतकरी सरळ बँकांना सांगत आहे की सरकारनं आदेश दिला होता किंवा प्रचार दरम्यान सांगितलं होतं आणि त्यांच्या जाहीरनामा जो काय प्रसिद्ध केला त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की कर्जमाफीचा, त्यामुळे आम्ही शेतकरी एकही रुपया कर्जाचा भरणा करणार नाही. आणि बँकांकडे आता एवढं मोठं कर्ज थकीत आहे तर बँका देखील समोर शेतकऱ्यांना कर्ज किती द्यायचं व कसं द्यायचं या देखील अडचणीमध्ये बँका देखील सापडल्या आहे. आता सरकार या कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतं ठोस पाऊल उचलेल किंवा या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जरी शेतकऱ्यांना एक परिपत्रक काढलं किंवा बँकांना दिलं की शेतकऱ्यांचं कर्ज जे काय थकीत स्वरूपात आहे ते आता मागू नका, या संबंधित जरी परिपत्रक दिलं तरी शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. पण आता सरकार कर्जमाफीची भूमिका घेणार की नाही घेणार या संबंधित मोठा संभ्रम हा निर्माण झालेला आहे. कारण एकाही आमदाराकडून किंवा एकाही मंत्र्याकडून कर्जमाफी संदर्भामध्ये स्टेटमेंट आता मागील काळामध्ये तरी आलेलं नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे नित्याचेच आहे. शेत सरकारनं जर म्हटलं नसतं कर्जमाफी करू किंवा सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू तर शेतकरी कुठंतरी काही प्रमाणात सरकार कर्जाचा भरणा हा एकतीस मार्चपर्यंत केला असता. पण आता सरकारनं शब्द दिला, जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं कर्जमाफी, त्यामुळे आता शेतकरी देखील एकही रुपयाचा कर्ज हा भर कर्जाचा भरणा हा भरणार नाही. त्यामुळे आता सरकारनं लवकरात लवकर कर्जमाफी संदर्भामध्ये ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारनं ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वस्त केलं होतं व शेतकऱ्यांनी देखील त्या कर्जमाफीचा कौल हा मतस्वरूपात सरकारला दिला, त्यामुळे आता सरकारचं देखील काम आहे की आम्हाला शेतकऱ्यांनी या सत्तेमध्ये बसवलं तर त्याच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा महत्त्वपूर्ण निर्णय हा शेतकऱ्यांसाठी कर सरकारनं देखील आता या एकतीस मार्चपर्यंत घ्यायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडणार. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये जशी महत्त्वपूर्ण अपडेट येईल तसं आपण आपल्या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तो.